नमस्कार. नमो किसान संदर्भात आता सर्वात मोठी बातमी येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या 10 बँकेत नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये आता येणारच नाहीत. यासाठी आता बँक बदलून घ्यायला मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्यांना सूचना दिलेली आहेत. या 10 बँकेत DBTसाठी आता म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT होण्यापासून खूप अडचण निर्माण होत आहे. कारण गेल्या एक महिन्यापासून या 10 बँकेत सर्व्हर डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये यामुळे या 10 बँका आता वगळण्यात आलेली आहेत. तर संपूर्ण त्या बँकेची लिस्ट आलेली आहेत. कोणत्या बँका वगळण्यात आल्या आहेत पहा सविस्तर माहिती. आणि त्या 10 बँका म्हणजेच Dena bank, Vijaya bank, syndicated bank, Allahabad bank, oriental bank, United bank of India, state bank of Bikaner, state bank of Hyderabad, bank Mysore, state bank of Patiala. यावरील 10 बँकेचा IFSC कोडसुद्धा चेंज करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास प्रश्न पडला असेल की मग कोणत्या बँकेत पैसे येणार, ती यादीसुद्धा राज्य सरकारने दिलेली आहे आणि ती म्हणजे Union Bank of India, State Bank of India, HDFC bank, UCO bank, Axis bank, bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra, Canara bank, central bank, bank oriental, bank of commerce, Punjab Sind bank आणि पंजाब नॅशनल बँक. या बँकेत खाते हे आधार लिंक असेल तरच आपणास नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील अशी माहिती आज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.